नमस्कार मित्रांनो, नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत. तर आता दिवस मावळाचा वेळा 4 वाजत आलती. इकडल्या साईडला दिवस बी खाली झाला. तर आपल्या ज्वारीला पाणी दिलं झाले खाल्लं आणि आता आपण चालू करणार आहोत गव्हाला. तर आपल्या मोटर चालू करून याच्या जाऊन जवळजवळ आज आपले ज्वार गव्हाला पाणी देऊन 10-11 दिवस झालं. आज चौथं पाणी आहे. तर इकडल्या साईडला असं ज्वाऱ्या कमरेला गुडघ्याला कमरेला गुडघ्याला आलत्या. तर चालू आहे पाणी द्यायचं. तर जाऊ मोटर चालू करू. मोटर चालू करून आपलंच पाणी आता चौथं पाणी आहे गव्हाला. तर पाणी देऊन घेऊ. मस्तपैकी फुटवा बिटवा केले आणि आपली खाल्ली बी 2.5 एकरचा प्लॉट आहे, त्याला आपण जवळजवळ पाणी एक झाले आता पहिलं, त्याला एक केराडा आला आहे. म्हणलं आता गव्हाला चालू करा. तर गव्हाला चालू केले. इथं आता तुम्हाला कॅमेऱ्यात कसं दिसायला उन्हामुळं का माहीत नाही, पण आत्ता कुठं इथे इथं आले आपली थोडीशी वरची ज्वारी अगोदरची आहे. ही 14-15 दिवसानं आपल्याहून मागुटून आहे. तर चला मोटर चालू करून घेऊ आणि तुम्हाला दाखवतो. आता मोटर चालू असल्यामुळे विहिरीत बी पाणी भरपूर खाली गेलं असेल. हे का, तुम्हाला आता कॅमेरा दिसायला का नाही माहीत नाही, पण चला असं त्या मोटर चालू करून घेऊ आणि जाऊ. तुम्हाला गहू बी आपलं कसं आले काय आले दाखवतो. हो, एखाद्या साईडला गव्हाला मोटर चालू करून आलो आहे आपण. पाणी लावले मस्तपैकी. आता पाणी बी दाराला लावलं तर येत असेल खाली. तर गव्हानं एकदम मस्त फुटवा केला. आपण तर नाशक हे ते वेळच्या वेळेला केलं तर हो, पाणी इथं आले. हे का आले जवळजवळ पट्ट्यात आता. पण बाबा फुटवा इतकं खतरनाक केले का नाही, तुम्हाला कोणानं कसं दिसायला माहीत नाही. हो, तुम्हाला जवळ दाखवतो. हे का, तुम्हाला उन्हामुळं कसं दिसायला काय माहीत नाही, पण बाबा एकदम जब्बर फुटवा केले, मस्त झाला आहे. आपला घरगुती जेवढा म्हणजे घरचाच गहू आहे, पण जेवढं पाहिजे तेवढं आपल्याला पेरला आहे. तर आला मस्तपैकी. तर चला दारा बदलून घेऊ. आता चौथं पाणी आहे, एकदम हिरवंगार झाला. कसं काय हे का, मस्त फुटवा बिटवा झाला आहे. वेळच्या वेळ आपलं गाडा हे ते मारलं होतं, त्यामुळे मस्त आला गहू. तर चला दारा आले तिथं, दारा बी बदलून घेऊ. तर असं म्हणलं असंच एक छोटासा व्हिडिओ बनवून टाकाव. हो, इथं आले दार, तर जाऊ आता पाणी बदलू. इकडं मोटर चालू झाली आपली. हे तर असं दे म्हणलं एक छोटासा व्हिडिओ बनव. सांगा गहू बी कसा आला कधी सर एक सर रांगत खतरनाक पिके. ज्वारी बी आली आपली गुडघ्या जवळजवळ. ज्वारीला बी एक पाणी आपलं झाले. तुम्हाला मागं व्हिडिओ टाकलोच होतो. असं द्या म्हणजे छोटासा व्हिडिओ बनवा. तर बघा, आवडल्यास लाईक करा, चॅनलवर कोण नवीन सबस्क्राईब नक्की करा. तर धन्यवाद.